जय शिवराय, जय गडकोट. किल्ले वाचवा, महाराष्ट्राचा इतिहास वाचवा. आज रामशेजवर आलो आहे. रामशेजवर शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेची दोनशे तेरावी दुर्ग संवर्धन मोहीम आहे. ज्या रामशेजच्या युद्धामध्ये सोळाशे ब्याऐंशी साली, सोळाशे ब्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत जे साडेसहा वर्ष जे युद्ध ज्या सैनिकांनी लढलं, त्या सैनिकांच्या जोत्याची ही जागा आहे. म्हणजे सैनिक ज्या ठिकाणी निवास करायचे, आराम करायचे, स्वयंपाक करायचे, त्यांचं निवासस्थान होतं, त्या निवासस्थानाच्या ह्या जागा आहे. यापूर्वी पूर्णपणे मातीमध्ये बंदिस्त होत्या. या उजेडात आणण्याचं काम, याचा इतिहास जपण्याचं काम सातत्याने आम्ही करत असतो. तर या सैनिकाच्या जोत्यामध्ये आणि माथ्यावर आजपर्यंत कधीही वनवा लागला नाही. किल्ल्याच्या आजूबाजूला सातत्याने वनवा लावला जातो, लाग लागला जातो, परंतु किल्ल्याच्या माथ्यावर वनवा लागल्यामुळे आज काय परिस्थिती झाली ती आपण समजून घेऊया आणि आपल्या शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेच्या काही अभ्यासक दुर्ग संवर्धकांकडून ते समजून घेऊया. हे झाड बघतोय आपण, हा काटेरी झाड आहे, हा हे जिवंत झाड आहे. हे वनव्यामध्ये पूर्ण भाजून गेलेलं आहे, जळून गेलेलं आहे. बघा त्याची काय अवस्था आहे. इकडे या, हे एक झाड आहे बघा. हे अगदी एक एक झाड जगवायला पाच पाच दहा दहा वर्ष मेहनत घ्यावी लागते, पाणी टाकावं लागतं, त्याचं संगोपन करावं लागतं, त्याचं संरक्षण सुद्धा करावं लागतं. ही जगलेली झाडं ही सुद्धा जळून खाक झालेली आहे. त्यांची पानं तुम्ही बघा, ही पानं बघा, हे बघा, ही पूर्णपणे भाजून गेलेली. आपण या ठिकाणी येऊ. शिवाजी भाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
या ठिकाणी शिवाजी भाऊ आहे, यांचा याच्यावर वन्यजीव, पक्षी आणि वन औषधीवर चांगला अभ्यास आहे. शिवाजी भाऊ, तुमच्या घराण्यामध्ये वडिलांपासूनची ही परंपरा आहे आणि या परंपरेनुसार या झाडाचं महत्व तुम्ही सांगा.
हे मुरुड शेंगचं झाड आहे.
हा हा.
हे याचं म्हणजे जुन्या काळात याला आयुर्वेदिक या झाडाला लय महत्व आहे.
हा
ते आता हे झाड भरपूर दुर्मिळ होत चाललेले आहे.
हा हा हा.
तर हे याला एक शेंग येते.
बर.
ही ही शेंग आहे ना, म्हणजे जुन्या काळात आपले समजा आजी आजोबा हे लहान जे मुलं राहायचे ना, तर ती शेंग उगळून तिचं हे पाजायचे.
हा, हा हा, हा बर बर. लहान मुलाला.
हा, त्याच्यामुळे त्या पोटातले समजा जंत आहे, लहानल्या मुलांना जे पोट दुखतं, मुरडा येतो, त्याच्यावर हे एकदम रामबाण हे झाड आहे.
हा, हा, मुरडा येतो, औषध आहे.
हा, तर इथं आपल्याला या जोत्यावर दोन झाडं दिसले आपल्याला ते.
हा, मुरुड शेंगची.
हा, पण ते आता या वनव्यामध्ये बऱ्यापैकी ते भाजलेले, पण ते परत या इथं आहे ना, असं त्याला नवीन कोंब आलेला आहे.
हा,
म्हणजे ते परत त्याची जिद्द चालूच आहे.
बरोबर, अगदी अगदी.
किती वनवा लावला ना तर ते हा जिद्द चालू आहे त्याची.
हा, ती जगण्याची जिद्द चालू. हे बघा, शिवाजी भाऊंनी मुरुड शेंग या झाड्या झाडाचं वन औषधी म्हणून पोटाच्या दुखणं बरं करण्याचं महत्व सांगितलंय. तोडाल किती बुडापासून, छाटाल किती खोडा.
पुन्हा उगवेल. हे सृजनाचं झाड आहे, सृजनाचं झाड आहे. पेटवणाऱ्यांनी किती वनवा लावला तरी हे झाड जगण्याची त्याची शक्ती आहे. हे बघा, इथे कोंब फुटलेला आहे, हा अंकुर आहे, या झाडाच्या पोटातून निघाला आहे. तुम्ही किती पर्यावरणाचं ऱ्हास करत राहा, आम्ही हे बघा या झाडांमध्ये इतकी उर्मी आहे, ते झाडं पुन्हा एकदा अंकुर फुटण्याच्या याच्यात आहे. काही झाडं जळून गेलेले, पूर्ण खाक झालेले. आपण इकडे येऊया. हे बघा, ही झाडं सुद्धा पूर्ण जळून खाक झालेली. ही बघा, ही झाडं. वनवा हा खरा आता निसर्ग पर्यावरणाचा क्रमांक एकचा दुश्मन आहे, पण या वनव्यावर अजून उपाययोजना होत नाही. हे दुर्दैव आहे. जाळपट्टे काढले पाहिजे. या ठिकाणी आमचा इतिहास अभ्यासक आणि पर्यावरणाचा अभ्यास असलेले आमच्या शिवकार्य गडकोट मोहिमेचे अभ्यासक व्यक्ती असलेले मनोज आयरे या ठिकाणी आले आहेत. मनोज, सकाळपासून आपण सैनिकांच्या जोत्यांमध्ये श्रमदान करतोय. तुझा खूप खोलवर अभ्यास आहे, चिकित्सक अभ्यास आहे. हे जे झाड आहे, या झाडाचं महत्व तू समजून सांगितले.
जय शिवराय, जय गडकोट.
हा,
या झाडाचं महत्व असं आहे, झाडाचं नाव आहे काटेसावर.
बर,
काटेसावर म्हणजे याला पूर्ण काटे असतात आणि याला फ्लेम ऑफ जंगल म्हणतात.
हा, बर,
फ्लेम ऑफ जंगल म्हणजे जेव्हा जंगलात आपण फिरतो आणि जेव्हा आगीसारखं आपल्याला लांबून दिसतं, जर जंगलात आग लागली तसं हे झाड लांबून पूर्ण लाल फुलांनी डवरलेलं असतं आणि त्या झाडाला आज लोकांनी आग लावलेली आहे.
हा, बर, हा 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 हा
म्हणजे किती दुर्दैव, विकृत मनोवृत्तीच्या लोकांनी या झाडाला आग लावलेली आहे.
हा
या झाडाचं महत्व असं आहे, जेव्हा उन्हाळ्यात कुठेच पाणी मिळत नाही तुम्हाला, पक्ष्यांना, माकडांना वगैरे, तेव्हा या झाडाला जे फुलं येतात, जे कोंब येतात, त्या कोंबांमध्ये अर्ध पाणी असतं.
हा, हा,
पक्ष्यांना आणि प्राण्यांना माहीत असतं, किंवा जे वन्यप्रेमी आहेत, जे जंगलात कायम फिरतात त्यांना माहीत असतं, कुठेच पाणी मिळालं नाही तर या झाडाचे फुलं तोडून पक्षी किंवा माकड खात असतात आणि त्यांची तहान भागवत असतात. अशा झाडाचं या विकृत मनोवृत्तीच्या लोकांनी आज नुकसान केलेलं आहे. ही झाडं आपण जगवली पाहिजे, वाढवली पाहिजेत. या रामशेज किल्ल्यावर अनेक झाडं ही काटेसावरची झाडं आहेत. तिकडे पण एक झाड आहे त्याच्या मागे पाठीमागं, तिकडे एक झाड आहे. हे तीन चार झाडं इथे जळालेली आहेत. यांना वाचवण्याचं काम आम्ही आज शिवकार्य गडकोट मोहीम यांच्या माध्यमातून करत आहोत. जागा उकरून यांना आज पाणी टाकलं जाईल, जेणेकरून ते उन्हाळ्यात पक्षी आणि प्राण्यांना जीवदान म्हणून ठरतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय गडकोट.
नक्कीच नक्कीच मनोज, तुझं अभिनंदन आहे. खरं तर कौतुक आहे का शिवकार्याने अशी अभ्यासक मंडळी एकत्रित केली आणि आणि आम्ही सातत्याने श्रमदानासाठी जात असतो. अभ्यासपूर्ण दुर्ग संवर्धन हा आमचा स्थायी भाव आहे. म्हणून शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था दोनशे तेरा मोहिमा म्हणजे सोपं काम नाही. पंचवीस वर्ष आमचे या दुर्ग संवर्धन मोहिमांमध्ये गेले. इतकी वर्ष आम्ही सातत्याने मोहिमा केलेल्या आहे आणि त्या श्रमदानाच्या केलेल्या आहे. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनाला सगळीकडे उत्सव वगैरे होत असतो, सगळे आनंदात असतात. आणि आमचा आनंद असा आहे का किल्ल्यावर येऊन किल्ल्याच्या अस्तित्वाचा विचार डोक्यामध्ये ठेवून या किल्ल्याचं अस्तित्व वाचवण्यासाठी या ठिकाणी आलोय. मात्र या ठिकाणी वनवा लागल्याचं बघून आमचं मन व्यथित झालंय. जी झाडं आम्ही खूप वर्षापूर्वी लावली, ती झाडं जगवली लहान पोरासारखी, ती झाडं आज वनव्याच्या ह्या सगळ्या महासंकटामध्ये जळून खाक झालेली आहेत. खऱ्या अर्थाने असं व्हायला नको. यापुढे आपण सगळे जागे राहूया आणि पर्यावरणाचं संवर्धन करणं ही एकट्याची दुकट्याची जबाबदारी नाही, तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि जागे व्हा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा, किल्ले वाचवा, इतिहास वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय गडकोट.